आज आपण नवरात्रीसाठी अशी साधी वात बनवणार आहे सव्वा इतीची. आज दोन प्रकारच्या वाती दाखवते मी तुम्हाला. ही झाली तेल वात आणि ही तूप वात झाली. आपण फुलवात बनवूया. जर तुपाचा दिवा असेल तर तेव्हा ही तुपवातीचा म्हणजे हे फुलवातीचा दिवा 9 दिवस चालतो. ह्याच्यात सारखं तूप टाकत राहायचं, बरोबर चालतो तो. आता आपण ना अगोदर फुलवात बनवून दाखवते मी तुम्हाला. हे बाई असा कापूस घ्यायचा, हा कापूस घेतला ना, ह्याला हे असं एकावर एक एकावर एक असं ठेवायचं. सोपी आहे, काही अवघड नाही, काय नाही. एकावर एक एकावर एक ठेवलं का अजून थोडा जर असा कापूस घ्यायचा. हे पहा, हे खालून लावायचा असा कापूस घेऊन, पुन्हा असं थोडं असं हे करायचं. असं झालं का हे वरती आलं ना, याला थोडं दूध लावायचं. दूध लावलं की आपल्या वातीला आकार येतो. हे पहा, दूध लावायचं, थोडा थोडा कापूस लावत जायचं, थोडी लांब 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 वात करायची, ती बरोबर लांब होती. कापूस लावत जायचं, थोडं कापूस लावत गेलं की दूध लावायचं. हे असं थोडं दूध लावलं का हे थोडा कापूस घ्यायचा, हे पहा वरच्या टोकाला लावत जायचं. असं वरच्या टोकाला लावत गेलं का बरोबर वात आपली तयार होते. 2 मिनिटाचं काम नाही, लगे लवकर होती आपली वात. अशी जर हे दूध लावल्यामुळं काय होतंय, पक्की होती वात. पण लगे वल्ली असताना नाही लावायची, थोडं तिला सुकू द्यायचं. थोडं सुकली का बरोबर होती. आणि मग नंतर आता हे आहे ना, याला असं द्यायचं, आकार द्यायचा, झालं. बरोबर 9 दिवस पुरती आपल्याला. कारण पण तूप त्या दिव्यातलं तूप नाही संपू द्यायचं, तूप टाकत राहायचं, तेव्हा ते छान छान जळत. हे पाहिजे, ही झाली आपली फुलवात. आता तुम्हाला दाखवते मी अशी वात दाखवते आता साधी. आपल्याला सव्वा इतीची वात करायची ना, बनवायची ना. हे पाय, एवढा कापूस घ्यायचा असा. हे कापूस घेतला ना, हे पहा असा कापूस घ्यायचा आणि हे कापूस असा असतानाच त्याला हे करून घ्यायचं, मोजून घ्यायचं. हे पण हे असं मोजून घेतलं का मग ते बरोबर आपल्याला वळवता येते. हे पण हे एक ईत आणि हे पुढं चार बोटं. आता ह्या कापसाला छान आकार द्यायचा. आणि जर मध्ये कुठं समजा हे पडी जर असं असं कमी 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 वाटलं, हे असं असं करीत जायचं, बरोबर वात तयार होती आपली. नवरात्रासाठी ही वात लागती ना, सवाईतीची वात आहे ही. हे सवाईतीची वात आणि ती फुलवात. आणि मग नंतर काय करायचं, हे असं आहे ना, हे असं वळवून द्यायचं. हे बा आता हे पुढं हे होत नाही ना, मग मी थोडं विभेद लावते याला. असं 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 पीळ देत राहायचं, बरोबर होतं. जर पुढं न्यायचं तुम्हाला तर असं पुढं पण नेऊ शकता, मागे पण आणू शकता. मला मागे आणलेली सोपी पडते ना, म्हणून मी मागे आणते. आता ही आपली वात तयार होते. आता हे असं झालं ना, आपण हातावर अशी करायची. हे हातावर केली का थोडी बारीक होती. अजून तुम्हाला बारीक पाहिजे बारीक, जाड पाहिजे जाड, तुम्ही तुमच्या हिशोबाने बनवू शकता, जशी आवडेल तशी. मला थोडी जाडच आवडते, कारण दिवा छान दिसतो ना तो. आता परत पीळ मारायचं. हे पहा, असं पीळ मारलं की ती बरोबर छान वाटते. एकदम सोपी आहे, काय अवघड नाही, काय नाही. थोडा कापूस हे करत आणि जरा जरा हे करावं लागत ते.
हे पहा, नंतर हिला असं परत पीळ दिला तरी चालतं. हे पहा, असं पीळ देत राहायचं, बरोबर वात होते ती. कुठं जाड बारीक अशी वाटत असेल तुम्हाला तर तिला असं हाताने हे करायचं. हे जे जाड दिसतंय ना ते असं हाताने हे करून द्यायचं. हे बा, ही झाली आपली सव्वा इतीची वात. हे पहा, आपण हे सव्वा ईत कापूस घेतला होता ना, हे पहा, आता मोजून दाखवते मी. हे पहा, आणि हे पहा, हे चार बोट, हे चार बोट आहे ना. हे पहा, हे एक ईत आणि हे चार बोट झाले ना, चार बोट. ही झाली आपली वात तयार. हे पहा.